तुमचं आर्या. बाहेर नाही जायचं.
काय तोंड वाकडं करायला नाही ते.
काय थोडं थोडं तिला अजून का लिंबू काय रे लिंबू.
तसे ते भयाले पोरले बी भयाले लिंबू आवडत.
हा, बाहेर किती काय रे.
तोंड पाय, तोंड पाय. तरी सोडत नाही.
लिंबू खाते शौर्या तू? हा, काय काय शौर्या, तोंड पाय.
खुरपी बाहेर आहे का धनू? हा.
ऍपल नाही ते.
आय, लिंबू पा कशी काय राहिली, तोंड पा कशी करायली, एक सारखं राहिली.
हाय की दादा इथं कोणाच घरा पक्का मग.
शौर्या, काय खाते तू? ए शौर्या, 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 काय खाते तू? तोंड बघा तिचं लिंबू खाताना. नो शैव, लिंबू खाते तू असं.
चला गंगन कोण करतं माझ्यामध्ये?
बाय. शंभो, शंभो कोणाला करायचं? शंभो, शंभो करायचं का बाबांसोबत? हा. हा. भांडे घासते यारू तू शेवपण. अच्छा, पंचमी कहते का आरू? आरू रंगपंचमी कहते वो तू. येऊ दे, येऊ दे.
आहेत ग मामा, आहेत.
हो, याच्यासाठी गावाकडे यायचं असतं आरू. का ग आरू? भांडे घासून देते का आजीचे भाऊ? अरे आरू, भांडे घासते तू? ए आरू. धुतले गेले भांडे, धुतले गेले, धुतले गेले भाऊ भांडे. आई हा, ते परत एकदा तू हा.
तो ड्रेस पण पूर्ण पाणी सांडून टाका आर्याने. कढाई पण धुवून टाकली भाऊ शेवटी.